हॅलो फ्रेंड्स, आपण पाहत आहोत प्रजासत्ताक दिन विशेष क्रीडा स्पर्धा जानेवारी 2025 आणि स्थळ आहे संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. आपण पाहत आहोत अस्सल देशी खेळ Kho Kho.
नंदिनी, संचिता,
हा सामना चालू आहे इयत्ता 9वी विरुद्ध इयत्ता 10वी. सामन्याचे पंच आहेत क्रीडा शिक्षक श्री प्रदीप राठोड सर.
बॅक खो. अगोदर उठायचं नाही शीतल.
सामन्याचं धावतं समालोचन करत आहेत श्री खुशाल मुंडे सर.
बघा ती नंदिनी असा एकही खेळ नाही की त्या खेळात सहभागी नाही म्हणून.
सामन्याचं चित्रीकरण आणि प्रसारण करत आहेत श्री C. M. Poghe sir.
वर्ग नववीसाठी संचिता धावत आहे.
क्रीडा स्पर्धेचे मार्गदर्शक आहेत प्राचार्य श्री रमेशजी दराडे सर.
खोचा पाठीला टच झाल्याशिवाय उठायचं नसतं, अगोदर उठलं तर बॅक खो होईल.
सहकार्य सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी.
बॅक खो.
इयत्ता 9वीची कॅप्टन आहे कुमारी नंदिनी विजय जाधव, तर इयत्ता 10वीची कॅप्टन आहे कुमारी वैष्णवी विनोद राठोड.
नंदिनी, 1 मिनिट झालेला आहे, 6 मिनिटं बाकी आहेत. आउट, अगदी दुर्दैवीरित्या आउट झाली ती. हा 9 दहावीचा एक गुण. हा बॅक kho, back kho, back kho. सुस्मिताला kho complete करा, पॉइंट मिळणार नाही. बॅक खो इकडे सानवी, बॅक खो कंप्लीट करा. बाहेरच्या जर मुली बोलत असतील नववीच्या तर एक तांत्रिक गुण मिळेल बरं दहावीला. No cheating. जितक्या दहावीवाल्या जोरात पळतील तितके त्यांना पॉइंट लवकर मिळतील आणि जितक्या हळूहळू घेतील तितका मॅच थांबेल. फास्ट का खो. खो मध्ये एक चेन खो असतो, साखळी म्हणतात त्याला. साखळीमध्ये प्लेअरला थकवायचं असतंय. तुम्ही इकडल्या तिकडे नुसतं हे करू नका, वेळ घालू नका. आता मात्र छान दहावीच्या विद्यार्थिनी, थोडक्यात गुण मिळाला नाही सुस्मिताला. एकच गडी आता लोक बाद झालाय तुमच्या ज्यानं.
संचिता, या बारीने आपले पोल चांगले केलेत मात्र राठोड तुम्ही. पोल जर नसते तर हे खेळ चांगला वाटला नसता. बॅक खोची शिटी वाजली ना परत यायचं. आपले 20 सेकंद चालले त्याच्यात. अरे इकडे तिकडे तिकडे इकडे नुसती रनिंग होती ती. चला खोल खो टाका कंप्लीट. लाईन खालच्या लाईन पाहून घ्या अंपायर. खो देताना लाईनच्या पुढे चालल्यात त्या.
या खेळामध्ये चकवा देऊन खेळणे सामन्यामध्ये चुरस निर्माण करते आणि तोच खेळ खेळत आहे संचिता.
एकच गडी बाद झालेला आहे नववीचा.
समोरच्या खेळाडूला हुलकावणी कशी द्यावी हे खरोखरच तिच्याकडून शिकण्यासारखे आहे.
संचिता जवळपास. संचितासाठी एकदा नववीच्या विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवा. 4 मिनिटं झालेले आहेत. 4 मिनिटं. प्लेअर
हे लागलं अंजली.
सुस्मिता आणि तुम्ही not out. अरे पोल गेला, किती गोल्डन चान्स होता तो, गोल्डन. याला Kho Kho मधील फार मोठा पॉइंट मानला जातो. आणि याचबरोबर सुस्मिता आउट.
सुस्मितामुळे
ही संचिता. चला तिसरी ही, हिचं नाव काय?
प्रेरणा वर्षा.
प्रेरणा. फार सुंदर. अरे आयास 3 आउट. फास्ट जा फास्ट तिघी जणी. मागच्या 41 सेकंदामध्ये 2 गडी गमावलेत नवीन. मागच्या 41 सेकंदात. बॅक खो.
काजल जर पळायला लागली का?
तुम्ही सिटीकडे लक्ष द्या हो. ममता, पोलचा सुंदर चान्स गेला, पोलचा सुंदर चान्स. ऍट याच बरोबर आउट. 4 गुण झालेले आणि वेळ झालेली आहे 5 मिनिट 15 सेकंद. 2 मिनिटं राहिलेले. हे बघा, बाहेरच्या मुलींनी काही बोलायचं नाही हा, शांत राहायचं. बॅक ह बाजू शुभांगी बाजू. Correct out. सुस्मिताना 2 गडी बाद केलेले.
ही तृप्ती सुद्धा याच्या अगोदरची चांगली खेळाडू आहे. अरे पोल, गोल्डन चान्स होता पुन्हा सुस्मिताला पोलचा.
दगड इकडे आलेत ना. Golden golden.
चला, पोल मारल्या जातो.
हे सिल्वर चान्स म्हणजे सिल्वर चान्स म्हणजे
पोलचा श्यामकडून पाहतो पोल, पूर्णेकडून पहा कसे पोल मारतात.
म्हणजे पुन्हा असतो ना. चान्स म्हणजे काय? संधी.
चला ममता,
सोनेरी संधी. सिल्वर नाही, चांदीची संधी, चांदी संधी.
आता सुस्मिता. सुस्मिताकडे गेल्यानंतर संधी वाढते पॉइंट मिळण्याची या, कारण तिची रनिंग आणि हात लांब आहे. तृप्तीसाठी टाळ्या वाजवा.
नाही.
शेवटचे 25 सेकंद राहिले,
तुटते जरा
20 सेकंद.
आज ती वैष्णवी नाही.
लॉंग Kho टाकलं की 10 सेकंद जातात.
हे आहे अंजली, अंजली वैष्णवी नाही आली. पकड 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 रे.
याचबरोबर वेळ संपला. नाही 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 नाही, ती आउट व्हायच्या आधी वेळ संपला होता.
हा चल चालू.
7 मिनिट
काय?
विजयासाठी 6. Back Kho, back Kho, back Kho, back Kho. आणि ममता धोक्यात, Mamta out. Umpire decision, फक्त अंपायर डिसिजन. तुम्ही काही बोलायचं नाही. एक बाद झालेला आहे फक्त दहावीचा.
आउट.
अरे अरे दुर्दैव, अगदी बॅड लक. दुसराही गडी बाद.
Out out
yes, तिसरा आउट. पुढचे तीन, पुढचे तीन, पुढचे तीन, पुढचे तीन,
आउट. बस ना, झालं ना, आउटच आहे ना.
पुढचे तीन. तीन पण तयार नाही. आता हे तिघे आउट करायचे तुम्हाला. एक गेली पुन्हा, 4 आउट. आता दोघीच राहिल्या. फक्त 1.25 मिनिट राहिला, झालाय. Back Kho, back Kho, back Kho. Urva, Shubhangi back Kho.
कुठं चालू काय बॅक करायला काय?
Kho complete कर.
हा गेली नाही दिखो.
पळणाऱ्या दोघी जणी एकत्र येऊ नका, गोंधळ होतो. हा, आधीच उठली ती नंदिनी.
नाही नाही.
नंदिनी तू आधीच उठली, Kho मिळू दे तुला. ही मस्ती Kho म्हणली की तू पळालीस. हात लागू दे पाठीवर. बॅक Kho.
हा.
फोर टाळू.
नमुने नमुने यायचेच बाबा तुमच्या क्लासमध्ये.
Not out, not out. फार मोठी संधी आणखीन बी दहावीला जिंकायसाठी. हा, आउट, 5 आउट. आता एकच पाहिजे. आता एकच ही आउट झाली की विजय. नाही नाही, बॅक खेळतो, बॅक सिटीकडे लक्ष ठेवा.
या सामन्यामध्ये 10वीने 4 गुण मिळवले, तर 9व्या वर्गाने 5 गुण मिळवून शेवटी हा रोमहर्षक सामना सहजपणे खिशात टाकला.
सीता छान खेळते. एखाद्या वेळेस ती स्कूलचा पराभव वाचू शकते बरं. 3 मिनिट झालेले. याचबरोबर वर्ग 9 विजयी.